रुसून माहेरला जाऊन जाईल आणि माहेरला जाऊन 4 दिवस माहेरला जाऊन राहील. पण बाप अशी गोष्ट असते हो, त्याला कुणापाशी रडावं, त्यानं पत्नीपाशी रडावं तर तिलाच आधार द्यायचा आहे, लेकरांपाशी रडावं तर त्यांना आपल्यालाच सांभाळायचंय. बरं रुसून 4 दिवस घरला जाऊन राहावं असं त्याच्यासाठी माहेरही नसतं हो, मुलीसारखं माहेरही त्या माणसाला नसतं. म्हणून जीवनामध्ये एक गोष्ट आहे पहा, आपल्या बापाला कधी सांभाळा. त्याला बापाला तुम्हाला जास्त काही नाही करता आले असेल ना तर एक गोष्ट मात्र नक्की सांगतो, जेवढ्या मुली असतील जेवढं मुलं असतील ना, फक्त एक काम करा तुम्ही, जास्त बापासाठी काही करू नका, पण 4 माणसामध्ये आपल्यामुळे आपल्या बापाची मान खाली घालता जाऊ नये एवढं मात्र नक्की वागा, फक्त एवढं मात्र नक्की वागा. कारण बाप बाकी सगळं सहन करतो, सगळं सहन करतो. हा, खिशामध्ये पैसा नाही ना, लाखाचा ऋण काढेल, काय करायचं ते करेल, वेळ पडलीच ना आपली शेती विकेल, काही करेल, आपल्याला कमी पडणार नाही. पण ज्या दिवशी आपल्यामुळे आपल्या बापाची मान खाली घालायला लागते ना, त्या दिवशी आपला बाप तुटतो पहा. म्हणून बापाला सांभाळलं पाहिजे, कारण सगळं सगळ्यांसाठी सगळं करतो पण स्वतःसाठी काहीच न करणारी व्यक्ती म्हणजे बाप असतो. म्हणून बापाला सांभाळलं पाहिजे, कारण जगामध्ये आपलं घर तेव्हाच पोरकं होतं जेव्हा तेव्हाच आपल्या घराला आधार जातो, ज्यावेळेस घराचा आधार असणारा बाप या ठिकाणी आपल्या जवळ नसतो. म्हणून ती मुलगी रडते, बाबाजवळही रडते, पण बाबाला एकच सांगते, दादा फक्त माझ्या वडिलांना सांभाळ रे, आता मी काळजी करायला मी नाही. आणि शेवटी बापाच्या गळ्याला पडते, त्यावेळेस बापाच्या गळ्याला पडल्यानंतर शब्दही फुटत नाही. का? आतून तर पूर्ण पाझरलेला असतो बाप, आतून तर पूर्ण पाझरलेला असतो, आणि इकडे त्या पोरीच्या डोक्यावरती अक्षदा पडायलेल्या असतात ना, त्यावेळेस पहा तुम्ही जवळजवळ बाप आपल्याला कुठं दिसत नाही, कुठेतरी बाजूला जाऊन आपल्याच गळ्यामध्ये टाकलेलं ते जे उपरणं असतं ना, त्या आपल्याच गळ्यातल्या असणाऱ्या त्या रुमालाने आपलीच डोळे पुसत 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 त्या हातातले तांदळाची घेतलेली जी अक्षदा असते ना, कधी त्या अक्षदाचा भात त्या आपल्या डोळ्याच्या अश्रूने तो ओले होऊन जातात ना, त्या बापालाही कळत नाही. कित्येकदा अगोदरच रडून घेतलेला असतो, पण ज्यावेळेस लेक जवळ येते ना आणि गळ्याला पडते ना, बाप त्यावेळेस कठोर हृदयाचा झाल्यासारखा होतो आणि लेकीच्या समोर रडत नाही. कारण का? त्याला माहितीये मी जर रडलो ना तर माझ्या लेकीला कोण सांभाळेल, तिला कोणी करेल. बाप धडतर राहतो, अगं ताई का काळजी करतेस ग, मी आहे ना, तू नको काळजी करू, हा आनंदाने राहा. पण तिला एक परत परत सांगत असते, बाबा बाबा मला माहिती आहे हो बाबा, ज्या ज्या दिवशी तुम्हाला आई भांडली ना, ज्या दिवशी तुम्हाला आई भांडली त्या दिवशी तुम्ही बाहेर गेलात आणि बाहेर आल्यानंतर मी विचारलं, बाबा जेवायचं नाही का हो, तर तुम्ही मला म्हणलात नाही ग, बाहेर मित्र भेटले होते आणि 4 मित्रासोबत बाहेरच जेवण करून आलो. रागा रागामध्ये तुम्ही जेवला नाहीत, माझ्या आईने तुम्हाला जेवा सुद्धा म्हणली नाही, पण तुम्ही काही बोलला नाहीत, गपचूप झोपलात त्या दिवशी. बाबा पण त्या दिवशी मला माहिती होतं की तुम्ही जेवून आला नाहीत, म्हणून मी अट्टहासाने उठवून तुम्हाला चार घास खायला लावले बाबा. पण बाबा एक गोष्ट सांगते बाबा, त्या दिवशी मी उठून खाऊ घालायला तुमच्या जवळ होते, पण बाबा मी गेल्यानंतर आई मग तुम्हाला म्हणणार नाही ना, पण बाबा माझी शपथ आहे तुम्हाला, ज्या दिवशी असं होईल ना त्या दिवशी माझी आठवण करायची आणि चार घास जेवून झोपायचं. पहा बाबा, ही म्हणणारी लेक असते, पण बापाच्या गळ्याला पडते, ढसा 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 रडते. लग्नानंतर पाठवणीच्या वेळेस मुली कुणाबद्दलच बोलत नाही, मुलगी एकच तिच्या डोक्यामध्ये असतो आणि तो म्हणजे बाप. कारण तिला माहिती असतं माझ्या बापाला आता सांभाळणारा कुणीच नसतो. म्हणून जीवनामध्ये बाप आणि लेकीचं जे नातं असतं ना ते खूप अतिशय अतिप्रेमाचं नातं, अतिप्रेमाचं नातं. बाप कधीच कुठे रडणार नाही, पण आपल्या लेकीच्या पाठवणीला रडल्याशिवाय राहणार नाही. किती खंबीर बाप असू द्या, किती दट्ट काळजाचा असू द्या, नाही तिकडे दगडाचा काळजाचा म्हणा, आणखीन तिकडे कसल्या काळजाचा म्हणा, पण त्या दिवशी बाप रडतो म्हणजे रडतोच. हिमालयासारखा बाप रडतो, हिमालयासारखा बाप रडतो. आपल्या बापाचं काय घेऊन बसलाय? म्हणून त्या बापाच्या अश्रूंची कधीतरी कदर करायला शिका, कारण त्याचे अश्रू फक्त आपल्यासाठी जातात, त्याचे अश्रू फक्त आपल्यासाठी जळत असतात. एरवी तो कधीच रडत नाही, पण आपल्यासाठी निघालेले अश्रू कधी तो थांबवू शकत नाही. असा तो बाप.